जानेवारीच्या शेवटी भुयारी मार्गाचं प्रत्यक्षात काम सुरू करण्याची हमी, भूसंपादनाचा मोबदला त्वरित मिळण्यासाठी आवश्यक कागदपत्रे तात्काळ सादर करण्याचे आश्वासन. अहमदनगर जिल्ह्यातील देहरे तालुका नगर येथील भूसंपादन करण्यात आलेल्या जमिनीचा मोबदला मिळावा, भुयारी मार्गाचे प्रलंबित काम मार्गी लावावे व इतर विविध मागण्यांसाठी उपसरपंच प्राध्यापक दीपक जाधव यांनी ग्रामस्थांसह सुरू केलेलं उपोषण चौथ्या दिवशी रविवारी एकतीस डिसेंबर रोजी दुपारी नगर तहसीलदार व कन्स्ट्रक्शन कंपनीच्या लेखी आश्वासनानंतर मागे घेण्यात आलंय. अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे सदस्य दीपक दरे, तहसीलदार विक्रम पवार, संजय शिंदे, रमेश काळे यांनी प्राध्यापक दीपक जाधव यांना सरबत पाजून उपोषण सोडवले. यावेळी तलाठी भाऊसाहेब लोंढे, ग्रामसेवक साळवे, एमआयडीसी पोलीस स्टेशनचे देशमुख, मिसाळ, सार्वजनिक बांधकाम विभागाचे चव्हाण, मनीषा कन्स्ट्रक्शनचे खांदवे, शिक्षक नेते आप्पासाहेब शिंदे, माजी सरपंच अब्दुल खान, सुभाष खजिनदार, माजी सरपंच भानुदास भगत, भाऊसाहेब रा काळे, माजी पंचायत समिती सदस्य व्ही डी काळे, अरुण लांडगे, मार्केट कमिटीचे माजी संचालक संजय शिंदे, तंटामुक्ती अध्यक्ष विठ्ठल पठारे, उपाध्यक्ष रमेश पाटील काळे, माजी चेअरमन उत्तम काळे, यशवंत काळे, शिवाजी लांडगे, रोहिदास जाधव, विजय लांडगे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बाबासाहेब गायकवाड, माजी तहसीलदार तुकाराम डावरे, भाऊसाहेब लांडगे, भाऊसाहेब काळे, सरपंच नंदाताई भगत, मेघनाथ धनवटे, अजित काळे, अनिल लांडगे, योगेश पिंपळे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. देहरे येथील रेल्वे ओलांडणी पुलाकरता जोड रस्त्यासाठी सन एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये भूसंपादन करण्यात आलं होतं, परंतु आज पंचवीस वर्ष उलटून देखील संबंधित शेतकऱ्यांना आपल्या जमिनीचा मोबदला मिळालेला नाही. देहरे येथील उड्डाण पूल झाल्यानंतर रेल्वे गेट बंद करण्यात आलं. त्यानंतर संबंधित कंपनीनं नगर कोपरगाव रस्त्याचं काम घेतलं. त्यावेळी देहरे भुयारी मार्ग पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु रस्त्याखालून भुयारी मार्गाचं संबंधित कंपनीनं आश्वासन देऊनही काम पूर्ण झालेलं नाही. देहरे येथील रेल्वे ओलांडणी पुलाकरता जोड रस्त्यासाठी सन एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये भूसंपादन करण्यात आलेल्या जमिनीचा मोबदला मिळावा व ग्रामस्थांच्या सोयीसाठी भुयारी मार्गाचं काम त्वरित सुरू करण्याची मागणीसाठी ग्रामस्थांनी उपोषण केलं होतं. उपोषणस्थळी कोल्हार भगवतीपूर येथील सामाजिक कार्यकर्ते काळूराम बोरुडे सर, बाळासाहेब रंगनाथ बोरुडे, अरुण रंभाजी बोरुडे, भास्कर बोरुडे, दगडू बोरुडे यांनी पाठिंबा दर्शवला होता. नगर तहसीलदार यांनी कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याशी दूरध्वनीद्वारे चर्चा केली असता भूसंपादनाच्या अनुषंगानं मोबदला त्वरित मिळण्यासाठी आवश्यक कागदपत्रे प्राप्त करून मुख्य अभियंता, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ औरंगाबाद यांच्या कार्यालयात स्वतः जाऊन आवश्यक ती सर्व कागदपत्रे तात्काळ उपलब्ध करून देण्याचे लेखी पत्रात स्पष्ट केलं आहे. तर देहरे भुयारी मार्गाचं काम त्वरित सुरू करण्याबाबत राष्ट्रीय राज्य मार्ग विकास महामंडळाचे ठेकेदार मनीषा कन्स्ट्रक्शन यांचे प्रतिनिधी यांच्याशी तहसीलदार यांनी दूरध्वनीद्वारे चर्चा केली असता तीस जानेवारीपर्यंत सदर काम सुरू करणार असल्याचं आश्वासन देण्यात आलं आहे. तसेच संबंधित कन्स्ट्रक्शनला पत्राद्वारे आवश्यक ती कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले असल्याचं लेखी पत्रात म्हटलंय. तसेच मनीषा कन्स्ट्रक्शननं देखील उर्वरित भुयारी मार्ग हा मिळालेल्या निविदामध्ये समाविष्ट असून सदर भुयारी मार्गाचे आराखडे व नकाशे यांचं काम अंतिम टप्प्यात असून भुयारी मार्ग बनवण्यासाठी लागणारे वळणाचं काम येत्या दोन दिवसात सुरू करीत असल्याचं व त्यानंतर जानेवारीच्या शेवटी प्रत्यक्ष काम सुरू करणार असं लेखी निवेदन दिलं आहे. या लेखी आश्वासनानं ग्रामस्थांनी उपोषण मागे घेतले. एस आर बी न्यूजसाठी संतोष बुरुडे.
कशा संदर्भात हे उपोषण चालू आहे नेमकं?
आमच्या गावात येण्या जाण्यासाठी रस्ता नाही. त्र्याऐंशी साली ओव्हरब्रिज झालं होतं. त्यात त्या कॉन्ट्रॅक्टरने सांगितलं होतं आम्ही बोगद्याचं काम करून रस्ता गावातून चालू करून देऊ. तर त्याच्यात रेल्वेने केंद्र सरकारचं काम आहे ते झालेलं आहे आणि महाराष्ट्र शासनाचं काम त्र्याऐंशी सालापासून ते बंद पडलेले आहे. त्याच्यात तीन ठे कॉन्ट्रॅक्टर येऊन गेलेले आहेत, त्यांनी काही काम केलेलं नाही ते चुकीचं. आणि ते ओव्हरब्रिज आहे तो चुकीच्या दिशेने झालेला आहे. त्याच्यामुळं गावात यायला अडचण आहे, रस्ताच राहिलेला नाही. रेल्वेची डबल लाईन झालेली आहे आता, त्याच्यामुळं गावात येता येत नाही. दोन बँक आहेत गावात, हायस्कूल इकडल्या साईडला आहे आणि या बँकेत सोसायटीत चार गावचे व्यवहार चालू आहेत. त्याच्यामुळं चार हे गावच्या लोकांना इथं अडचण येऊन राहिली, त्यासाठी आम्ही उपोषणाला बसलेलो आहे.
म्हणजे फक्त देऱ्या गावचाच नाही तर आसपासचे जे चार पाच गाव आहे त्यांना सुद्धा अडचणी.
त्यांना अडचण आहे ना.
हा.
अ, माझं नाव उत्तम बाळाजी काळे, अ, व्यवसाय शेती. हा अ, य- एक नव्याण्णवला हा पूल झाला होता जुना, तर त्याची जागा बदलून नवीन पूल झाला. त्या पुलाचा आराखडा नसल्यामुळं शेत शेतकऱ्यांना त्या मोबदला मिळालेला नाही. तो जर आराखडा आला तर अ, हा प्रश्न मार्गी लागेल.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.